Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
सव्वीस जानेवारी हा दिवस दरवर्षी देशामध्ये प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू होऊन भारताला पूर्ण प्रजासत्ताक घोषित करण्यात आले आहे. यंदा देशभरात भारतीय संविधान लागू होऊन चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. यंदा आपण पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आज ब्राईट पर्ल्स इंग्लिश मीडियम school येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री विशालभाऊ क्षीरसागर, police friends welfare association Pune जिल्हा कार्याध्यक्ष, युवा नेते विनीत भोर तसेच ब्राईट पर्ल्स इंग्लिश मीडियम स्कूलचे प्रिन्सिपल माननीय श्री गौरव वायदंडे सर हेही उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. विशाल क्षीरसागर यांनी आपले विचार व्यक्त करत असताना विद्यार्थ्यांचे कौतुक करून पालकांचे आभार मानले. यावेळी स्कूल विद्यार्थी विद्यार्थिनी यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.